Audio Jungle.
गोरेगाव पंचायत समिती सभापतीपदी चित्रकला चौधरी तर उपसभापती रामेश्वर मारवाडे यांची बिनविरोध निवड. गोरेगाव. गेल्या पंधरा दिवसापासून गोरेगाव पंचायत समितीच्या सभापतीपदी कोणाची वर्णी लागेल या संदर्भात वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात होते. सभापतीपदी आणि उपसभापतीपदी वर्णी लागावी यासाठी वरिष्ठाकडे मनधरणी सुरू होती. यातच आज दिनांक वीस जानेवारी सोमवारला झालेल्या निवडणुकीत चित्रकला चौधरी यांची सभापती तर रामेश्वर मारवाडे यांची उपसभापती म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. सभापती चित्रकला चौधरी यांना सभापतीपदाचा दांडगा अनुभव आहे. त्या यापूर्वी दोन हजार तेराला पंचायत समिती गोरेगावच्या सभापती पदावर आरूढ झाल्या होत्या. तत्पूर्वी मावळते सभापती मनोज बोपचे यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ विकासशील राहिला. माजी सभापती मनोज बोपचे यांनी गोरेगाव तालुक्यात अनेक विकास निधीतून बराच विकास खेचून आणला आणि त्यामुळेच त्यांची विकास पुरुष अशी प्रतिमाही तालुक्यात पाहायला मिळाली आहे. आज झालेल्या निवडणुकीत जिल्हा परिषदचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष ओम कटरे, माजी सभापती मनोज बोपचे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, माजी समाज कल्याण सभापती विश्वजित डोंगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गिरधारी बघेले, खंड विकास अधिकारी हेमराज गौतम, दीपक बोपचे, किशोर मेश्राम, बंटी गौतम, फणींद्र पटले, यशवंत कावळे आदी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाच्या
विजय असो, विजय असो.